शिक्षक कर्मचारी बंधू आणि भगिनींना आपल्या GPF खात्यामध्ये आत्तापर्यंत एकूण किती रुपये जमा झाले, दरवर्षी आपण किती रुपये जमा करतो आणि त्याच्यावर किती रुपयाचं व्याज मिळते, या सगळ्या संदर्भातली माहिती प्रत्येक वर्षी ऑनलाईन मिळणार आहे. त्या अनुषंगाने आज आपण माध्यमिक व उच्च माध्यमिक शिक्षण विभागाचं एक महत्त्वाचं पत्र हे जाणून घेणार आहोत. आत्मीय शिक्षक बंधू आणि भगिनींनो नमस्कार. मी माझ्या शैक्षणिक यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं सहर्ष स्वागत करतो. आज आपण GPF स्लिपच्या संदर्भात शिक्षण संचालनालयाचं एक महत्त्वाचं पत्र हे जाणून घेणार आहोत. अशाच प्रकारचे विविध शैक्षणिक पत्र, शासनाचे निर्णय जाणून घेण्यासाठी माझ्या या यूट्यूब चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करा अशी नम्र विनंती मी आपल्याला या व्हिडिओच्या निमित्तानं करतो आहे. पत्र आहे 13 जून 2025 शिक्षण संचालनालयाचं. हे पत्र माननीय श्री पवन जोशी साहेब, प्रोजेक्ट लीड, शालार्थ सिस्टीम, महा IT Mumbai 32 यांना पाठविण्यात आलेलं. पत्राचा विषय आहे भविष्य निर्वाह निधी लेखा चिठ्ठी अर्थात GPF slip ही सुविधा शालार्थ प्रणालीमध्ये लाईव्ह करण्याबाबत आणि तीन महत्त्वाचे संदर्भ आपल्याला या ठिकाणी दिसत आहे. आता आपण जाणून घेऊया या पत्रामध्ये काय म्हटलं ते. संदर्भ क्रमांक 1 अन्वये दिनांक 8/5/2025 रोजी झालेल्या बैठकीचे इतिवृत्तानुसार वेतन पथक माध्यमिक पुणे आणि कोल्हापूर यांना त्यांच्या कार्यक्षेत्रातील 5-6 शिक्षक कर्मचाऱ्यांचे शालार्थ प्रणालीमध्ये ऑनलाईन भविष्य निर्वाह निधी चिठ्ठी तयार करून पडताळणी करण्याबाबत कळविण्यात आले होते. संदर्भ क्रमांक 2 व 3 अन्वये वेतन पथक पुणे आणि कोल्हापूर यांनी 5-6 शिक्षक कर्मचाऱ्यांचे शालार्थ प्रणालीमध्ये ऑनलाईन भविष्य निर्वाह निधी चिठ्ठी तयार करून वेतन पथक कार्यालयातील अभिलेखाशी पडताळणी करण्यात आली असून सदर कर्मचाऱ्यांच्या शालार्थ प्रणालीमध्ये भविष्य निर्वाह निधी चिठ्ठी व वेतन पथक कार्यालयातील अभिलेखांच्या भविष्य निर्वाह निधी चिठ्ठ्या सुसंगत आढळून आल्याबाबत संचालनालयास अहवाल सादर करण्यात आलेला आहे. तथापि भविष्य निर्वाह निधी चिठ्ठी शालार्थ प्रणालीमध्ये लाईव्ह करण्याबाबत विनंती करण्यात आली आहे.
सबब संदर्भ क्रमांक 2 व 3 अन्वये सादर अहवालानुसार भविष्य निर्वाह निधी लेखा चिठ्ठी अर्थात GPF slip ही सुविधा शालार्थ प्रणालीमध्ये तात्काळ लाईव्ह करण्यात यावी. या अनुषंगाने केलेल्या कार्यवाहीचा अनुपालन अहवाल या संचालनालयास सादर करावा, असं माननीय शिक्षण संचालक माध्यमिक व उच्च माध्यमिक यांनी या पत्राच्या माध्यमातून कळविलेलं आहे. आता खाली काय लिहिलं तेही लक्षात घ्या. प्रत माननीय शिक्षणाधिकारी, माननीय शिक्षण निरीक्षक, माननीय अधीक्षक, वेतन पथक माध्यमिक, संबंधित सर्व यांना कळविण्यात येते की उपरोक्त विषयी संदर्भ क्रमांक 2 व 3 अन्वये सादर अहवालानुसार भविष्य निर्वाह निधी लेखा चिठ्ठी GPF slip ही सुविधा शालार्थ प्रणालीमध्ये लाईव्ह करण्यात येत असून माध्यमिक व उच्च माध्यमिक शाळेतील शिक्षक शिक्षकेतर कर्मचाऱ्यांचे भविष्य निर्वाह निधी लेखा चिठ्ठ्याचे वाटप तात्काळ पूर्ण करावे. शिक्षक कर्मचाऱ्यांचा शालार्थ ID हाच त्याचा GPF number असेल. शिक्षकांचे जिल्ह्याबाहेर बदली झाली तरी त्याचे खाते वर्ग करण्याची आवश्यकता राहणार नाही. तसेच सन 2021 ते 2024 पर्यंत जे अग्रिम घेतले आहे त्याची नोंद करूनच GPF स्लिपांचे वाटप करावे. अत्यंत महत्त्वाची अशी माहिती आपल्याला या पत्राच्या माध्यमातून मिळालेली आहे. सदर पत्र आपण या ठिकाणी जाणून घेतल्याबद्दल आपल्या सर्वांचेच मनापासून धन्यवाद.